नमस्कार, जय श्रीराम. योगवासिष्ठ हा मराठी भाषेतला एक अपूर्व आणि अभिनव ग्रंथ आहे. या ग्रंथाबद्दल आपल्या समाजात फारशी जागरूकता नाही आहे. हे सुप्रीम नॉलेज आहे, आत्मज्ञानाबद्दल आहे. आपल्याला कुठल्याही शैक्षणिक संस्थेत किंवा आपल्या शिक्षणाच्या टप्प्यावर आपल्याला देहापलीकडं पाहण्याची कधीही सवय किंवा ओळख करून दिली नाही. तर हा ग्रंथ आपल्याला स्वस्वरूप ओळखण्यासाठी मदत करतो. बघूया स्वामी गोविंददेवगिरींनी या ग्रंथाच्या प्रस्तावनेत काय म्हणले. श्रीमद स्वामी गोविंददेवगिरी म्हणतात, आपल्या जीवनात दुःख अजिबात नसावे आणि निर्भेळ आनंद अखंडपणे प्राप्त व्हावा अशी प्रत्येकाची तीव्र इच्छा असते. माणसाची सारीच धडपड या एकमेव उद्देशाने होत राहते. भौतिक पातळीवर सर्व ऐहिक सुखसुविधा आणि मनाच्या पातळीवर शांतीसाठी केले जाणारे दैवी व आध्यात्मिक उपाय यांच्यासाठी होणारा प्रयत्न केवळ वरील हेतूनेच होतो. या सर्व प्रयत्नातून सुखशांती काही काळ लाभण्याचा अनुभवही येतो, पण प्राप्त होणारे हे सुखाचे नाणे आपल्या अशाश्वतेमुळे दुःखाची दुसरी बाजूही हमखासपणे घेऊन येते. कारण या बाह्य जगात प्रत्येक गोष्ट, व्यक्ती, वस्तू, परिस्थिती, भावना, विचार सगळं सगळं क्षणाक्षणाला बदलणारं असतं. हव्या असलेल्या शाश्वत सुखाच्या प्राप्तीसाठी भारतीय वेदांताने म्हणजे उपनिषदांनी दिलेला सर्वात महत्त्वाचा संदेश जो या ग्रंथानेही दिला आहे, ज्याला दुःख नको आहे आणि सुख हवेसे वाटते तो मी कोण आहे हे आधी जाणून घ्या. म्हणजे आधी मी कोण आहे हे जाणून घ्या. बाकी बडबड तितकीशी महत्त्वाची नसल्यामुळे ती सोडून द्या. आत्मस्वरूपाचे ज्ञान झाल्याशिवाय सर्व दुःखांचा अंत कधीच होणार नाही, हा उपनिषदांचा ठाम सिद्धांत आहे. आपण आत्ताच्या जगात फक्त भौतिक सुखाच्या मागे लागलो आहोत. आपल्याला वाटतं की सुख मिळतंय, मी सुखी होईन, आज ना उद्या सुखी होईन, पण हे मृगजळासारखं आहे. शाश्वत सुख फक्त आत्मज्ञानामध्ये आहे, स्वस्वरूपामध्ये आहे. तर चला ओळखून घेऊया आपण आपलं आत्मस्वरूप या ग्रंथाच्या मदतीने. जय श्रीराम.